आणि आम्ही जिथे मुक्काम केला तो आश्रम हा आहे हा. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आणि इथे समोर मैया. नर्मदे हर. आणि हा इकडे उत्तर तटावरील घाट दिसतोय. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. हे शारदा देवी आश्रम आहे आणि इथे आमचा मुक्काम होता. खूप छान, खूप चढावर आहे हा आश्रम, पण छान होता. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता आम्ही निघालो आहोत, प्र परिक्रमेला सुरुवात करत आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे. ही मैया. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे मैयाचं तट आहे इथे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदा मैया की जय, जय हो नर्मदा मैया.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज सकाळी आम्ही ब्रह्ममुहूर्तावर ब्रह्मांड घाटावर गेलो आणि मैयाच्या तीरावर आंघोळ केली, आरती केली. खूप छान वाटलं. आणि इथे ब्रह्माने तपश्चर्या केली होती या घाटावर, त्याच्यामुळे याला ब्रह्मांड घाट असे म्हणतात. परंतु कालांतराने ब्रह्मांड घाटाचा अपभ्रंश झाला आणि त्याला बरमान घाट हे नाव पडलं. ॲक्च्युली त्याचं नाव ब्रह्मांड घाट आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. हा अंडिया घाट आहे आणि हे मा नर्मदा काशी मंदिर. नर्मदे हर. हे पुढे घाट. नर्मदे हर. ही मैयाचा तट आणि ह्याला लिंगा घाट असे म्हणतात. आणि आता आम्ही लिंगाघाटच्याच आश्रमात आलेलो आहोत. मेकल सुताधाम लिंगाघाट कुटी. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. दुपारचे आमचं भोजन प्रसादी आणि विश्राम इथे झाला आहे. आता आम्ही निघालो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ही मैया. आता आम्ही आश्रमातून निघालो आहे. आता असाच आम्हाला तटाने मैया दिसत जाणार. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. मैया छान दिसते इथनं. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदे हर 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 नर्मदे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. खूप छान मैया दिसते आणि आम्ही गव्हाच्या पगदंडीवरनं चाललोय. नर्मदे हर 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 नर्मदे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर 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 नर्मदे. नर्मदा मैया की जय. जय हो नर्मदा मैया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदा मैया की जय. जय हो नर्मदा मैया. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
सावलीत बसून.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. खूण खूप ऊन लागतंय. नर्मदे हर,
नर्मदे हर, हर हर नर्मदे.
हर हर नर्मदे. आम्ही थोडंसं इथे बसलोय सावलीमध्ये, मैयाच्या तटाच्या समोरच. खूप छान नयनरम्य, डोळ्यामध्ये जेवढं साठवून घेता येईल मैयाला तेवढं साठवून घेतोय. खूप छान वाटतंय. सुंदर, अतिसुंदर, अति अति सुंदर.
नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता हा जो दिसतोय पुढे तट, हा उत्तर तट आहे आणि हे मागच्या महिन्यात आम्ही इथनंच आलेलो आहोत, असे गेलेलो आहोत इकडे अमरकंटककडे. आणि आता आम्ही दक्षिण तटावर बसलेलो आहोत. आता आम्ही ही खिचडी बनवतोय. चूल पेटवली अंधारामध्ये आणि आता थोड्या वेळाने शिजेली. नर्मदे हर, हर हर नर्मदे. बॅटरी टॉर्च लावून आम्ही ही खिचडी बनवतोय. नर्मदे हर, हर हर नर्मदे. माझे Narayani चॅनल आपण आवडीने बघत असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नर्मदे हर, हर हर नर्मदे.